नमस्कार. Sanjay Gandhi niradhar Yojana, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना, विधवा महिला पेन्शन योजना आणि तत्सम लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी हाती येत आहे. मित्रांनो, कोणत्या तालुक्यांमध्ये आतापर्यंत पैसे वाटप झाले आहे आणि कोणत्या तालुक्यांना यापुढील तारखेमध्ये याचा लाभ मिळणार आहे याविषयीची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. श्रोत्यांनो, आपले काही श्रोते असे आहेत की ज्यांना अजूनही त्यांच्या तालुक्यामध्ये निराधार मिळालेला नाही किंवा पेन्शन मिळालेले नाही आणि म्हणून त्या श्रोत्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा, जेणेकरून त्यांच्या तालुक्यांना कधी लाभ मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती त्यांना मिळू शकेल. श्रोत्यांनो, मागील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला काही तालुक्यांची माहिती दिली होती ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाने शंभर टक्के निधी वाटपाचं काम संपूर्ण केलं आहे. आता हाती येत असलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रातील जवळपास तालुक्यांना महाराष्ट्र सरकारने शंभर टक्के निधी वाटप केला आहे अशी माहिती मिळत आहे. श्रोत्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही निवडक तालुक्यांची यादी पाहणार आहोत. त्यामध्ये तुमचा तालुका येतोय का याविषयी तुम्हाला माहिती मिळावी यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. श्रोत्यांनो, जर तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील किंवा तुम्हाला काही विचारायचे असेल तर ह्या व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही तुमचे प्रश्न, तुमच्या शंका किंवा तुमची माहिती त्या ठिकाणी भरू शकता. तुम्ही पाठवलेल्या प्रश्नांचे उत्तर आम्ही देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्याचबरोबर तुमच्या काही सूचना व माहितीचे अवलोकन करून त्यामध्ये काही सुधारणा करता येईल का याविषयी सुद्धा आम्ही प्रयत्न करू. तर श्रोत्यांनो, आता वळूयात आपल्या आजच्या मुख्य मुद्द्याकडे. तत्पूर्वी श्रोत्यांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर ही माहिती तुमच्या आप्तस्वकीयांशी, तुमच्या मित्रांशी, तुमच्या परिवाराशी शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. jaijagat foundation हे एक महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आहे जे तुम्हाला महाराष्ट्रातील अनुदानित योजनांविषयी इत्थंभूत आणि योग्य ती माहिती प्रदान करत असते. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, आपण जे तालुके पाहणार आहोत त्यामधील सर्वात पहिला जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामधील तेल्हारा, अकोट, बाळापूर, मूर्तिजापूर या तालुक्यांमध्ये आत्तापर्यंत काही प्रमाणात निधी वाटप झाला आहे, परंतु पुढील पाच तारखेपर्यंत संपूर्ण निधी वाटपाचे काम होणार आहे अशी आकडेवारीनुसार आम्हाला माहिती मिळत आहे. या तालुक्यांमध्ये सत्तर टक्के निधी वाटपाचं काम झालेलं आहे. तीस टक्के उरलेला निधी आत्ता पाच तारखेपर्यंत सर्वांना मिळून जाईल अशी अपेक्षा आहे. श्रोत्यांनो, उस्मानाबाद जिल्ह्यातील आकडेवारीनुसार कळंब, भूम, लोहारा, त्याचप्रमाणे उमरगा, परंडा, वाशी, तुळजापूर या तालुक्यांमध्ये पाच तारखेपर्यंत निधी वाटपाचे काम होणार आहे अशी माहिती मिळत आहे. श्रोत्यांनो, बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर, खामगाव, जळगाव, जामोद या तालुक्यांना तसेच सिंदखेड राजा आणि मलकापूर या तालुक्यांना सुद्धा येत्या दहा तारखेपर्यंत संपूर्ण निधी वाटपाचे काम होणार आहे अशी माहिती महाराष्ट्र सरकारकडून आपल्याला मिळत आहे. श्रोत्यांनो, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या तालुक्याची किंवा तुमच्या जिल्ह्याची माहिती झटपट तुमच्यापर्यंत पोहोचावी तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे आणि कमेंटमध्ये टाईप करायचे आहे सर्वप्रथम तुमचे नाव, तुमच्या गावाचे नाव, तुमच्या तालुक्याचे नाव आणि त्यानंतर तुमच्या जिल्ह्याचे नाव. अशा प्रकारे संदेश पाठवून तुम्ही तुमच्या तालुक्याची किंवा जिल्ह्याची माहिती झटपट मिळवू शकता. श्रोत्यांनो, आता वळूयात आपल्या पुढील तालुक्यांकडे. श्रोत्यांनो, पुढील तालुक्यांची नावे याप्रमाणे आहेत ज्यांना येत्या पाच तारखेपर्यंत महाराष्ट्र शासनाकडून निधी वाटप अपेक्षित आहे. श्रोत्यांनो, पुढील माहितीनुसार आपला जिल्हा आहे यवतमाळ, त्यामधील राळेगाव, कळंब, मारेगाव तसेच वणी, घाटंजी, पांढरकवडा, झरी जामणी या तालुक्यांमध्ये दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशीपर्यंत निधी वाटपाची शंभर टक्के शक्यता नोंदवली गेली आहे. म्हणून या जिल्ह्यातील श्रोत्यांनी आपला लाभ मिळाला किंवा नाही हे पाच तारखेनंतर एकदा जरूर तपासून बघावे. श्रोत्यांनो, यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यामध्ये निधी वाटपाचे काम नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के पूर्ण झाले आहे अशी आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून माहिती मिळत आहे. डहाणू, विक्रमगड, वाडा तसेच तलासरी, जव्हार, मोखाडा या सर्व तालुक्यांना येत्या दहा तारखेपर्यंत महाराष्ट्र शासन शंभर टक्के निधी वाटप करणार आहे. त्यामुळे या तालुक्यातील श्रोत्यांनी थोडी वाट बघून दहा तारखेपर्यंत आपले बँक खाते तपासावे आणि पेन्शन योजनेचा लाभ घ्यावा. श्रोत्यांनो, आपण आता ज्या तालुक्यांची माहिती घेतली ते तालुके होते पालघर या जिल्ह्यातील. आता आपण माहिती घेणार आहोत नाशिक जिल्ह्यामधील तालुक्यांची. त्यामध्ये कधी निधी वाटप होणार आहे त्याविषयी जाणून घेऊया. आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या रोजीच्या हाती आलेल्या आकडेवारीनुसार नाशिक जिल्ह्यामधील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, कळवण, सुरगणा, त्याचबरोबर दिंडोरी, मालेगाव, चांदवड, देवडा या तालुक्यांची माहिती आम्हाला मिळत आहे. या तालुक्यांना या दोन तीन दिवसामध्ये निधी वाटप होणार आहे अशी शंभर टक्के खात्रीची माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आहे. श्रोत्यांनो, नाशिक जिल्ह्यामधील निफाड आणि सिन्नर या तालुक्यांमध्ये संपूर्णपणे निधी वाटपाचे काम झालेले आहे अशी आज तीन एप्रिल या रोजी आम्हाला आकडेवारीनुसार माहिती मिळत आहे. श्रोत्यांनो, जालना जिल्ह्यातील जालना, मंठा, परतूर, जाफराबाद या तालुक्यांची आम्हाला माहिती मिळत आहे, ज्यामध्ये या तालुक्यांना पाच तारखेपर्यंत निधी मिळण्याची शंभर टक्के शक्यता आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी संजय गांधी निराधार योजनेचा निधी येण्याची पाच तारखेपर्यंत वाट बघावी. श्रोत्यांनो, काही तांत्रिक अडचणींमुळे आमच्यापर्यंत आकडेवारी पोहोचण्यामध्ये थोडा विलंब होत असल्याकारणाने आम्ही पुढील तालुक्यांची माहिती किंवा जे तालुके राहिले आहेत किंवा जे जिल्हे राहिले आहेत त्यांची माहिती पुढील व्हिडिओमध्ये प्रसारित करणार आहोत. त्यामुळे श्रोत्यांनो, आज आपण हा व्हिडिओ इथेच समाप्त करत आहोत. जर तुमचे प्रश्न, तुमच्या शंका आणि तुमची माहिती जर तुम्हाला विचारायची असेल तर या व्हिडिओखाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसेच महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल अर्थातच जय जगत फाउंडेशन या आपल्या चॅनलला नवनवीन माहिती व ताज्या बातम्या मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.